भारतरत्न इंदिरानगर इथं कचरा डेपोतील कचरा रस्त्यावर आल्यानं नागरिक हैराण झाले आहेत.
प्रभाग क्रमांक अठरा येथील भारतरत्न इंदिरानगर लेप्रेसी चाळ येथील महानगरपालिकेच्या कचरा डेपोमध्ये कचरा न साठवता बाहेर रोडवर आणि बाजूला कचरा साठवला जात आहे. यामुळे भारतरत्न इंदिरानगर वासियांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. जवळपास अर्धा किलोमीटर अंतरापर्यंत दुर्गंधीचा वास पसरत आहे. रोगराई सध्या मलेरिया, टायफॉइड, डेंग्यू यासारखे आजार पसरत आहेत. सिव्हिल हॉस्पिटल इथं भारतरत्न इंदिरानगर येथील नागरिक एक झाल्यावर एक भरती होत आहेत. कचरा डेपोच्या अगदी लगत महानगरपालिकेची मुलांची शाळा आहे. सोलापूर महानगरपालिका आयुक्तांना तक्रार करून देखील कचरा ठेकेदारांनी कचरा साठवणं बंद न करता उलट नागरिकांना अरेरावी आणि दमदाटीची भाषा करण्यात येत आहे. या ठिकाणचा कचरा डेपो तात्काळ बंद करून शहरात इतर ठिकाणी हलवण्यात यावा, अन्यथा महापालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर आणि प्रभाग क्रमांक अठरा इंदिरानगर वासियांच्या वतीनं मोठा मोर्चा काढून कचरा आयुक्तांच्या दालनात टाकण्यात येईल, असा इशारा यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहर उपाध्यक्ष दशरथ अमोगसिद्ध शेंडगे आणि भीमाशंकर कोळी तसंच गजानन खरात, योगेश हेटनळी, संतोष जमादार, रुपेश अडसुळे, अक्षय गायकवाड आणि प्रभागातील नागरिकांच्या वतीनं देण्यात आला.
प्रभाग अठरा येथील शासकीय क्रीडांगणच्या पाठीमागं जे कचरा डेपो चालू केलं गेलेलं आहे, अगोदर सुरुवातीला चालू करताना इथं थोडंसं कुठलं तरी एका ऑफिसचं करतोय म्हणून नागरिकांना भूल तापा मारून ऑफिस चालू केलं गेलेलं आहे. पण नंतर नंतर असं प्र झालेलं आहे की कचरा डेपोचा असा विस्तार झाला आहे की लोकांना, नागरिकांना, पूर्ण प्रभाग अठरातल्या इथल्या भारतरत्न इंदिरानगर वासियांना एवढा त्रास होतोय ते हिशोबानं आपण बघू शकताय. कारण पावसाळा आहे सध्या, पावसाळ्यात पाणी पडून त्या खाली कचऱ्याच्या खाली साचून कुजून किडे वगैरे होते, रोगराई खूप प्रमाणात वाढ होऊ लागली आहे. अत्यंत सध्या बघितलं तर या प्रभागातील भरपूर नागरिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, आपण हे पाहू शकता. ताबडतोब आयुक्तांना विनंती आहे की हे कचरा कुंडी ताबडतोब बंद करावं लागेल, हे डेपो बंद करावे, नाही तर अन्यथा आपल्या दालनात येऊन कचरा टाकावा लागेल, नागरिक पूर्ण खवळलेले येतील, एवढं सांगू शकतो मी.